अशांत मन आणि ढवळलेलं पाणी शांत करायला वेळ लागतो. मित्रांनो, काही केल्या माझे मन शांत होत नव्हतं, म्हणून मी गुगल सर्च करत होते, तर मला हे अद्भुत टेक्निक सापडलं मन शांत करण्याचे. आज आपण ह्या अद्भुत प्राचीन जपानी उपचार कलेबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याचे नाव आहे जिन शिन ज्युत्सु. जिन शिन ज्युत्सु ही एक खरोखरच अद्भुत प्रथा आहे, जी शरीरातील जीवन ऊर्जा संतुलित करण्यावर लक्ष केंद्रित करते. ही प्राचीन जपानी उपचार कला संपूर्ण शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक संतुलनास चालना देण्यासाठी शरीराच्या ऊर्जा मार्गांना सुसंवाद साधण्यावर लक्ष केंद्रित करते. सौम्य स्पर्श आणि जागरूकता याद्वारे अभ्यासक ऊर्जा मार्गामधील अडथळे दूर करण्यात मदत करू शकतात, संतुलन आणि आरोग्यास प्रोत्साहन देऊ शकतात. ही प्रथा 20व्या शतकात सुरुवातीस मास्टर झिरो मोराय यांनी पुन्हा शोधली आणि नंतर त्यांच्या शिष्या मेरी बर्मिस्टर यांनी 1950च्या दशकात अमेरिकेत आणली. जिन शिन ज्युत्सु ही एक अद्भुत प्रथा आहे, जी शारीरिक आणि भावनिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. या प्रथेमध्ये हातांचा वापर करून शरीरातील अडथळे सोडवणे आहे, ज्यामुळे संतुलन पुनर्स्थापित होते आणि उपचाराला प्रोत्साहन मिळते. प्रत्येक बोट विशिष्ट भावनांशी आणि संबंधित अवयवांशी संबंधित आहे. उदाहरणार्थ, अंगठा चिंता आणि पचन संस्थेशी संबंधित आहे, तर रिंग बोट गमावण्याच्या भीतीशी आणि आतडे तसेच फुफ्फुसांशी संबंधित आहे. जिन शिन ज्युत्सूचे फायदे: ताण आणि चिंता कमी करणे, शारीरिक वेदना आणि अस्वस्थता कमी करणे, एकूण ऊर्जा स्तर आणि जीवनशक्ती वाढवणे, भावनिक संतुलन आणि मानसिक स्पष्टता समर्थन करणे. मित्रांनो, जिन शिन ज्युत्सु ही एक अद्भुत प्रथा आहे, जी आपल्या जीवनाला नवीन दिशा देऊ शकते. आपण सर्वांनी या प्राचीन कलेचा अभ्यास करून स्वतःचे जीवन सुखी आणि स्वस्थ बनवावे असे मला वाटते. जिन शिन ज्युत्सु या तत्वावर कार्य करते की जीवन ऊर्जा शरीरात विविध मार्गांनी प्रवाहित होते. जेव्हा त्या मार्गांमध्ये ताण आणि भावनिक गोंधळामुळे अडथळा येतो, तेव्हा शारीरिक अस्वस्थता किंवा वेदना होऊ शकतात. या प्रथेमध्ये हातांचा वापर करून या अडथळ्यांना सोडवणे समाविष्ट आहे, ज्यामुळे संतुलन पुनर्स्थापित होते आणि उपचाराला प्रोत्साहन मिळते. प्रत्येक बोट विशिष्ट भावनांशी आणि संबंधित अवयवांशी संबंधित आहे.
ज्यामुळे माणसांना समस्यांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. उदाहरणार्थ, अंगठा चिंता आणि पचन संस्थेशी संबंधित, सूचक बोट गोंधळ आणि चिंता, मूळ आणि मूत्रपिंडाशी संबंधित, मधले बोट राग आणि यकृताशी संबंधित, रिंग बोट गमावण्याच्या भीतीशी संबंधित आणि आतडे आणि फुफ्फुसांशी संबंधित, लहान बोट आत्मज्ञानाचे प्रतीक, हृदय आणि लहान आतड्यांशी संबंधित. माणसे ऊर्जा प्रवाहाचे इव्हॅल्युएशन करतात आणि विशिष्ट क्षेत्रावर सुरक्षित ऊर्जा लॉक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठिकाणी सौम्य हाताने दाब देतात. ही पद्धत ॲक्युप्रेशरच्या समतुल्य आहे, परंतु यात सुई किंवा खोल दाबाचा समावेश नाही, ज्यामुळे ती सर्व प्रकारच्या व्यक्तींना उपलब्ध आहे. जिन शिन ज्युत्सु हे फक्त एक उपचार तंत्र नाही, तर हे जीवन जगण्याचा एक होलिस्टिक अप्रोच आहे, जो व्यक्तींना त्यांच्या स्वतःच्या उपचार प्रक्रियेत सहभागी होण्यास प्रोत्साहित करते. पारंपरिक वैद्यकीय पद्धतींच्या पूरक म्हणून हे वैकल्पिक आणि पारंपरिक आरोग्य सेटिंग्समध्ये वाढत्या प्रमाणात मान्यता मिळवत आहे. मित्रांनो, आज आपण जिन शिन ज्युत्सूच्या प्रवासात आपल्याला या प्राचीन जपानी उपचार कलेच्या अद्भुत तत्वांबद्दल माहिती मिळाली. आपण पाहिले कसे साध्या हाताच्या स्पर्शाने आपल्या शरीरातील जीवन ऊर्जा संतुलित केली जाऊ शकते आणि कशा प्रकारे हे तंत्र आपल्या शरीरात तसेच भावनिक आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आपण आपल्या दैनंदिन जीवनात जिन शिन ज्युत्सूच्या तंत्राचा समावेश करून ताण कमी करण्यास, ऊर्जा वाढवण्यास आणि मानसिक स्पष्टता साधण्यास मदत करू शकतो. हे एक साधे पण प्रभावी साधन आहे, जे आपल्याला जीवनात सकारात्मक बदल आणण्यास मदत करेल. जर तुम्हाला आजचा विषय आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तुमच्या मनातील प्रश्न किंवा अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर चर्चा करू. तुमच्या आरोग्याच्या प्रवासात जिन शिन ज्युत्सु तुम्हाला कसा मदत करू शकतो याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद आणि तुमच्या दिवसाला आनंददायी बनवा.